रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय बाजारभाव निघाले, तसेच लासूर स्टेशन येथे आज कांद्याला काय बाजारभाव निघाले याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 21,700 क्विंटलची आवक झाली होती. 600 रुपयापासून 2381 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1425 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सटाणा येथे 9775 क्विंटलची आवक आली होती. 200 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1215 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मनमाड येथे 1500 क्विंटलची आवक आली होती. 200 रुपयापासून 1570 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुंगसे येथे 13,000 क्विंटलची आवक आली होती. 400 रुपयापासून 1680 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1125 रुपये क्विंटलपर्यंत विकले. देवळा येथे 7400 क्विंटलची आवक आली होती. 100 रुपयापासून 1675 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. उमराणे येथे 12,500 क्विंटलची आवक आली होती. 900 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. चांदवड येथे 412 रुपयापासून 1801 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1280 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 100 रुपयापासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी गोल्टी गोल्डा 480 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सकाळ सत्रामध्ये 200 रुपयापासून 1670 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1150 रुपये क्विंटलपर्यंत विकले. लासलगाव येथे 864 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 500 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. विंचूर येथे 14,676 क्विंटलची आवक आली होती. 500 रुपयापासून 1752 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1360 रुपये क्विंटलपर्यंत विकले. लासूर स्टेशन येथे 436 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 100 रुपयापासून 1480 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1070 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.